नांदेडच्या मुखेड तालुक्यात ढगफुटी झाली आहे. हसनाळ गावाला संपूर्ण पुराच्या पाण्याचा वेढा पडलाय. काही नागरिक धोकादायक स्थितीत अडकल्याची प्राथमिक माहिती मिळते. नांदेडमध्येही गेल्या काही दिवसांपासून जोरदार पाऊस बरसतोय. गेल्या तीन ते चार दिवसात मराठवाड्यामध्ये पावसानं अक्षरशः धुमशान घातले. त्यात नांदेडमध्ये मुखेड तालुक्यात ढगफुटी झालेली आहे. नांदेडमधल्या मुखेड तालुक्यामध्ये जोरदार पाऊस बरसतोय. हसनाळ गावाला पुराच्या पाण्याचा अक्षरशः वेढा पडलाय. नजर जाईल तिथपर्यंत नुसतं पाणी दिसतंय. संपूर्ण गावाला पुराचा वेढा पडलाय. त्यामुळे काही जण अति धोकादायक परिस्थितीत आहेत. प्राथमिक माहिती मिळते इथे लोक अडकल्याची. संपूर्ण गावाला पुराच्या पाण्यानं वेढा घातलेला आहे. अत्यंत वेगानं हे पाणी गावाच्या चारी बाजूनी पसरलेलं दिसतंय. मुखेड तालुक्यातली ही दृश्य. हसनाळ गावाला पुराच्या पाण्यानं वेढा घातलाय, तर काही जण यात अडकलेले आहेत, धोकादायक परिस्थितीत आहेत अशी प्राथमिक माहिती आहे. या सगळ्यांना सुरक्षितरित्या तिथून हलवण्याचे प्रयत्न प्रशासनाकडून सुरू आहेत. Saam टीव्हीवर ही एक्सक्लुझिव्ह दृश्य हसनाळ गावातली. गावाला पुराच्या पाण्यानं पूर्ण वेढा घातलाय. अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी संजय सूर्यवंशी यांच्याकडून. संजय, हसनाळ गावामध्ये प्रशासनातर्फे मदत पोहोचवण्यात आली का? बचाव कार्य सुरू झालंय का?
अद्याप तरी तशी तशी माहिती नाही, परंतु मागील चार दिवसापासून नांदेड जिल्ह्यात धुवाधार पाऊस सुरू मुसळधार पाऊस सुरू आहे. या मुसळधार पावसामुळे नांदेड जिल्ह्यातील संपूर्ण जनजीवन जे आहे ते विस्कळीत झालेलं आहे. गोदावरी, मन्याड, आसना आणि कयाधू, पेनगंगा यासह इतर नद्यांना मोठा पूर आलेला आहे. मुखेड तालुक्यात काल रात्री ढगफुटी सदृश्य पाऊस झालाय. हसनाळ या गावाला पुराच्या पाण्याने वेढा घातलेला आहे.
ठीक ठीक ठीक
अनेक नागरिक अडकल्याची माहिती देखील प्राथमिक.
अगदी बरोबर. प्रशासन तातडीने आता त्यांच्यापर्यंत मदत कार्य पोहोचवेल अशी अपेक्षा. धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी संजय. मुखेडमधल्या हसनाळ गावाला पुराचा वेढा पडलाय, मात्र अजून तरी मदत कार्य पोहोचलेलं नाहीये.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.